सकाळी दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घेऊन स्टेकेशनसाठी आम्ही पोहोचलो कोल्हापूरपासून 20 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या सर्वात सुंदर आणि स्वस्त अशा आनंद रिसॉर्टमध्ये. होय, फक्त 700 रुपये per person one day package with meal आणि एन्जॉय करण्यासाठी बरंच काही. एका वेळी 200 लोकांची सोय होईल इतकं मोठं रिसॉर्ट. पन्हाळ्याच्या निसर्गरम्य वातावरणात तसेच ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी वसलेले आनंद रिसॉर्ट. इथे फ्रेंड्स, फॅमिली, ग्रुप आणि कपलना राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. इथे निवांत वेळ, प्लेईंग एरिया, डेस्टिनेशन वेडिंग किंवा तुमच्या कोणत्याही इव्हेंटसाठी मोठे लॉन, इन्फिनिटी स्विमिंग पूल तसेच इंडोर आणि आउटडोअर गेम्समध्ये बरेच ऑप्शन आहेत. फुल्ली फर्निश्ड AC bedroom सोबत येथील जेवण सुद्धा खूप चविष्ट आहे. तर किल्ले पन्हाळगड आणि ज्योतिबा डोंगरापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या आनंद रिसॉर्टला एकदा नक्की भेट द्या. ॲड्रेस आणि बुकिंग डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत.